शेतकरी भाजी विक्रेत्या महिलेला व्यवसायासाठी जागा दिल्याच्या रागातून बिहारी भाजी विक्रेत्यांनी कोल्हापुरातील शिंगोशी मार्केटचे अध्यक्ष अजिंक्य मस्कर यांच्यावर लोखंडी गजानं हल्ला केला. त्यामध्ये मस्कर गंभीर जखमी झाले. हल्ल्यानंतर परप्रांतीयांनी पळ काढला. परप्रांतीयांकडून स्थानिक भाजी विक्रेत्यावर हल्ला झाल्याचं कळताच मनसेच्या कार्यकर्त्यांनी भाजी मंडई बंद आंदोलन केलं आणि राजवाडा पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून परप्रांतीय हल्लेखोरांना तातडीनं अटक करण्याची मागणी केली. ही घटना आज सकाळी 7 वाजता घडली. जुना राजवाडा पोलिसांनी चौघा परप्रांतीयांविरोधात गुन्हा दाखल केलाय. कोल्हापुरातील मंगळवार पेठेत शिंगोशी भाजी मंडई आहे. या मंडईत भाजीपाला आणि फुलांची विक्री मोठ्या प्रमाणात होते. या मंडईत अजिंक्य मस्कर हे विक्रेत्यांचे प्रतिनिधी म्हणून काम करतात. आज सकाळी मंडईत गर्दी होती. दरम्यान शेतकरी महिला सुजाता वाडकर या भाजी विक्रीसाठी मंडईत आल्या होत्या. त्यांना भाजी विक्रेते रमण साऊ, बिपिन साऊ आणि चंद्रकांत साऊ हे व्यवसायासाठी जागा देत नव्हते. दरम्यान मंडईचे अध्यक्ष अजिंक्य मस्कर तिथं आले. त्यांनी साऊ बंधूंना विनंती करून सुजाता वाडकर यांना व्यवसायासाठी जागा दिली. त्यातूनच चंद्रकांत साऊ यानं वाडकर यांच्याशी वाद घातला. त्याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या अजिंक्य मस्कर यांच्यावर साऊ बंधूंनी हल्ला चढवला. लाथाबुक्क्यांनी मारहाण करत लोखंडी रॉडनं हल्ला केल्यानं अजिंक्य मस्कर गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी CPRमध्ये दाखल करण्यात आलं. या हल्ल्यामुळं मंडईसह परिसरात संतापाची लाट पसरली. त्यामुळं घाबरलेल्या चौघांनी शिंगोशी मार्केटमधून पलायन केलं. दरम्यान याबाबत माहिती मिळताच मनसेचे राजू जाधव यांनी कार्यकर्त्यांसह मंडईत जाऊन परप्रांतीयांच्या दादागिरीचा निषेध व्यक्त करत ठिय्या आंदोलन केलं. हल्ल्याचा निषेध म्हणून भाजी मंडई बंद ठेवण्यात आली. त्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यासमोर निदर्शनं केली. अखेर पोलिसांनी रमण साऊ, बिपिन साऊ, चंद्रकांत साऊ आणि एका अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलाय.